क्रिकेटर कसं मॅच नाहीये म्हणून घरी बसून राहत नाही, तो नेट प्रॅक्टिस करतच असतो. तर तशी पण आमची एक आमची आमची प्रॅक्टिस सुरू होती, कारण मिस जास्त करत होतो आणि कधी एकदा सुरू होते याची वाट बघत होतो. आणि सई मॅमना पण मिस करत होतो. त्या अशा येतात ना इकडनं चालत चालत आणि येऊन बसतात. आई ग.
नमस्कार, मी कस्तुरी. Cine Chitraमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर हास्य जत्रेला पुन्हा सुरुवात झाली आहे आणि खरं तर हास्य कल्लोळ आता आपल्याला रोज बघायला मिळणार आहे, सोमवार, मंगळवार, बुधवार. आणि त्यानिमित्तानं आता ओमकार आणि चेतनासोबत, पण त्यांचं असं म्हणणं आहे की पहिला आपण गेम खेळूयात आणि मग इंटरव्ह्यू रिलेटेड बोलूया. सो हा गेम खूप भारी असणार आहे. काही चित्रपटांची त्यांना मी नावं सांगणार आहे. सो आपल्या मित्र कलाकारांना तुम्हाला ही नावं द्यायची.
हम्म, हम्म.
ओके. झोलझाल,
अरे देवा, मीच असेल. <laughs>
अरुण काका.
अरुण काका, अरुण काका, येस येस, अरुण सर, झोलझाल अरुण सर, करेक्ट.
अदला बदली,
अदला बदली प्रम्याश रमेश करू शकतात ते, असं म्हणजे अदला बदली त्यांचं त्यांचं ते आहे दोघांचं.
हा,
पमी- श्र- श्रमेश प्रथमेश.
रमेश बाबू.
ओके. साडेमाडे तीन.
साडेमाडे तीन मध्ये समीर दादा, प्रसाद खांडेकर कोण बरं घेऊ शकतो?
एक वेगळं असतं त्यांच्यात, श्याम. श्याम.
हो हो, श्याम दादा. आणि हिरोईन कोणी चालतील असं काही नाही.
कोणी?
चेतना आणि ईशा वगैरे पण चालतील किंवा असं.
ओके. दोघात तिसरा, आता सर्व विसरा.
आणि मी पृथ्वीक आणि अं, शिवाली किंवा प्रियदर्शिनी हिरोईन.
करून टाकलं.
सॉरी, मी माझं सांगितलं, तू तुझा सांग.
<laughs> ओके.
मी पृथ्वी दोघा आणि तो तिसरा आहे.
मी आमच्या स्किटचा तो तिसरा आहे ना.
पृथ्वीक तिसरा आहे.
हा, आमच्या स्किट प्रमाणे पशानमा आणि तिसरा येतो त्यांच्यात आग लावायला समीर दादा.
हा हो यार, I am so sorry.
okay.
हे जास्त चांगलं आहे.
बनवा बनवा बनवी.
<laughs> चार सांगायचं, चार. आणि
मी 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 आहे, सॉरी.
पम्या पण आहे एक.
हा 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 खरं ना, मी पम्या, अं, श्रमेश आणि बने असं वाटतं मला.
बने बने बने.
आम्ही चार लोक आणि बने आणि मी अ, हे स्त्रिया होऊ शकतो असं.
हो. ए पम्या होता तू.
प पम्या चल ग, पम्या मला अशोक मामा खूप वाटतो.
पम्या एक मग मी पम्या लक- मला लक्ष
लक्षा मामा, हा लक्षा मामा पण चालतील, असं काही नाही, हे चालेल पण हा.
रिमेक कोणी करायचा विचार केला तर बापरे, वा.
मंडळी तुमच्यासाठी काय पण.
मी मला सगळ्यांचं सगळं चालतं.
हा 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 तुमच्यासाठी काय पण.
तू असं म्हणतो हो, तू असं म्हणतेस हो, म्हणजे त्या नावा नावाप्रमाणे.
हा, नावाप्रमाणे. हो हो हो. चेतना.
<laughs>
लास्ट जत्रा.
काय काय
जत्रा.
जत्रा.
जत्रा सगळे सगळे.
हो, सगळे सगळे आम्ही एकत्र. तुमचा ताब्या आमच्या राजूत आहे.
सगळे आपण बँक मागून लुटूया. अरे बँकेच्या मागून लुटूया. आई ग. वा वा, सगळे सगळे.
सगळे सगळे
खरं तर हा हास्यकल्लोळ असाच बघायला मिळणार आहे, कारण का तीन दिवस तुम्ही हास्यकल्लोळ घालणार आहात. पण जेव्हा दोन महिन्यांचा गॅप होता, किती मिस करत होत्या त्या सेटला?
खूप मिस करत होतो आणि मिस करत असताना आम्हाला हे ह्याची पण आयडिया होती की हे कधीतरी सुरू होणार. सो म्हणजे आता क्रिकेटर कसं मॅच नाहीये म्हणून घरी बसून राहत नाही, तो नेट प्रॅक्टिस करतच असतो. तर तशी पण आमची एक आमची आमची प्रॅक्टिस सुरू होती की अं, काय करता येईल, काय नवीन करता येईल, जुनं काय परत चांगलं करता येईल, किंवा आमच्याकडे हे ह्या ह्या चुका झाल्या होत्या तर त्या कशा सुधारता येतील, याचा एक प्र-, दर प्रत्येक जण एक विचार चालू होता, काय नवीन कॅरेक्टर करता येईल, याचा पण एक अनलर्निंग स्वतःचा एक रियाज सुरू होता त्या दरम्यान, कारण मिस जास्त करत होतो आणि कधी एकदा सुरू होते याची वाट बघत होतो.
सेम सेम म्हणजे एक, अ, जे विंगेत उभं राहून जी एंट्रीच्या आधी धाकधूक असते ना, ती मिस करत होतो. एक ऍक्शन म्हणण्याचा आवाज असतो ना, चला रेडी आहे, किंवा बऱ्याच वेळा आम्ही इथे येऊन रेडी असतो, पण काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम असतात किंवा कोणीतरी रेडी म्हणजे काहीतरी राहिलेलं असतं म्हणून ते ऍक्शन फक्त येत नसतं, त्या- त्यामुळे आम्ही सुरू करत नसतो.
<laughs> हो. हो.
पण ते जे प्रेशर असतं ना, ते खूप मिस करत होतो की ते चला सुरू करा एकदाच, म्हणजे एवढं बळ एकवटून आलोय तर करू द्या परफॉर्म. खूप टेन्शन प्रेशर आधी असतं, ते मिस करत होतो.
आणि सई मॅमना पण मिस करत होतो, त्या अशा येतात ना इकडनं चालत चालत आणि येऊन बसतात. आई ग. हा,
नक्कीच. खरं तर बघा ना, प्रत्येक कॅरेक्टर हे खूप खास असतं आपल्यासाठी, म्हणजे कोणतेही स्किट केलं तरी ते प्रेक्षकांच्या मनात घर करून राहतं. असं कोणतं कॅरेक्टर आहे की जे ओमकार आणि चेतनाच्या मनात घर करून राहिले की यार हे कॅरेक्टर म्हणजे कमाल कमाल, मी कधीच विसरू नाही शकत?
आमचं का इतरां?
आमचं हा ते
तुमचं स्वतःच, तुमचं दोघांचं.
आमचं एक म्हणजे ऑब्व्हियसली आहे मनोमिलन आणि अवीट रागिणी, जे आम्हाला खूप मनापासून आवडतं करायला, कारण गायला दोघांना आवडतं, खूप मनापासून आम्ही ते करतो.
हा, मनोमिलन अवीट रागिणी तर आहेच.
आणि अजून तुझं कुठलं असेल?
माझं मला देवडूड आवडतं खूप पर्सनली. मला एक त्यांनी खूप वेगळीच वेगळीच ओळख दिली. मला लहान लहान मुलं येऊन देवडूड करतात, आम्हाला मला आशीर्वाद द्या देवडूड वगैरे, तर मला असं खूप हे होतं की अरे यार ह्यांना माहित, म्हणजे मला असं होतं ह्यांना माहिती आहे ना की मी खरा नाही आहे देवडूड, की तू वरचे आहेत ती लोक कोणतरी असली तर.
बरोबर.
पण, पण मी पण ते मला असं छान वाटतंय की असं एक काहीतरी एक डिवाइन असल्याचंच फिलिंग येतं कुठेतरी की यार thank you यार तुम्ही लोक. आणि असे लहान लहान मुलं म्हणतात ना तेव्हा खूपच मस्त वाटतं.
खरं तर लहान मुलांविषयी निघाला, आजकाल सोशल मीडियाचं माध्यम इतकं स्ट्रॉंग झालं ना की लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येक जण तुमचा डायलॉग असू दे किंवा तुम्ही जे बोललेले शब्द ह्याच्यावरती रील करतं. जेव्हा आपल्या डायलॉग्सवरती लहानग्यांपासून मोठ्यांपर्यंत जे रील करतात आणि आपल्याला पाठवतात, आपण स्वतः बघतो, काय वाटतं तेव्हा की ही खरं आपल्या कामाची पोचपावती आहे?
हो, अ, पोच पावती आहे. माझं एक कॅरेक्टर होतं जे भुवया मी असं करायचं, तर त्याच्यामुळे मला इतक्या रिॲक्शन यायच्या, म्हणजे अ, मला भीती पण वाटलेली आहे कधी कधी. काही काही काका येऊन मला असं असं करायचे, म्हटलं, हे काय रिॲक्शन आहे? नाही नाही तुमचा मी स्किट बघतो. हे काय चाललंय? पण ते खूप आवडतं की आपल्या आपलं काम आपण जे करतो ते लोकांना एवढं आवडतंय. आणि अ, आम्हाला युएस ला असताना एक पत्र आलं होतं की आम्ही अ, तुमचे कॅरेक्टर्स आम्ही प्ले करतो, की आम्ही म्हणजे आम्ही दोघंच आहोत इकडे, लांब आहोत सगळ्यांपासनं, तर अ, अ, नवरा ऑफिसला गेल्यावर बायको त्याला फोन करते आणि मग अ, हो ना हो ना हो ना वगैरे, किंवा फोन करून मग नवरा तेवढ्यासाठी बायको फक्त फोन करते ऐकायला, नवरा म्हणतो ठेवू फोन. <laughs>
हो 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 किंवा मी पण ऐकलं की ते अं, नवरा बायको म्हणजे हॅलो बाय नाहीच म्हणत, ते एकमेकांना ठेवू पण असंच म्हणतात.
हो मग एवढ्या लांब कशाला जायचं? माझे बाबा, आम्ही आता अ, चाललो होतो लंडनला, तर माझ्या बाबांनी मला फोन केला हॅपी जर्नी वगैरे. म्हटलं बाबा नंतर बोलते, आता आम्ही चाललोय आतमध्ये फ्लाईटमध्ये शिरतोय, ते सगळं दाखवायचंय बोर्डिंग पास वगैरे. तर बाबा म्हणाले ओके ठेवू फोन. माझे बाबा
म्हणजे म्हणजे आता चल बाय वगैरे असं काय नाही
नाही नाही
असं नाही होत.
नाही.
नाही नाही. माझा भाचा आहे चार वर्षाचा, तो सगळ्यांची ऍक्टिंग करतो. हसतोस काय बेन्या,
<laughs>
नडग्या हाणल्या तुझ्या असं तो.
त्याला सांगा हे नको.
नाही, हो.
<laughs>
आतापासून नको.
हो. ते मला असं मला असे खूप लोक येऊन ना डायलॉग सांगतात की तो तुमचा डायलॉग आहे ना फार फेमस होता वगैरे, भारी खूप आवडला. आणि मला असं होतं की लोकांनी डायलॉग लक्षात ठेवलेत आणि it is amazing. किंवा समीर दादा लोक एवढंच करतात.
हो हो हो.
आणि म्हणजे लोक म्हणजे आता लोकांचे डायलॉग फेमस होतात, समीर दादाचा हम्म, हे फेमस झालंय, म्हणजे एवढंच त्याला एवढंच गरज आहे एक काही गोष्ट फेमस करायला. सो छान वाटतं.
आणि लोक इतक्या बारकाईने बघतात ना ऍक्च्युली, की आता मी आणि माझा नवरा मंदार, आम्ही दोघं पण कुठे फिरायला जातो ना, तर लोक मंदारला येऊन पण सांगतात तुमचा शो भारी होता, आम्ही तुम्हाला बघितलं तेव्हा तुम्ही ते त्यांनी शालू केलं होतं तेव्हा तुम्ही होतात ना, तुम्ही तुमचा शो भारी आहे असं.
हो. <laughs> हो हो
म्हणजे तो त्याचाही शो झाला किंवा इतक्या वेळा उल्लेख होतो मंदारचा इथे, तर तो त्याचाही शो होऊन गेलाय. खूप भारी वाटतं.
म्हणजे मला म्हणजे आता मी बाहेर जेव्हा माझ्या मी- मी- मैत्रिणींना भेटतो जेव्हा स्पेशली, तेव्हा मी आणि त्या मैस- बसलेल्या असतात, तर लोक येऊन हे बोलतात सॉरी आम्ही तुमची डेट तुमची त्रास देत नाही ना तुमच्या डेटला, ही पण मुलगी तुम्हाला नंतर त्रास देऊ ना. म्हटलं अहो मैत्रीण आहे. आणि एकदा तर एक एकदा तर ती मैत्रीण हे होती म्हणजे प्रेग्नेंट होती आणि मी त्यासाठीच तिला भेटलो होतो की काय मग कधी आणि ते सगळं द्यायला गिफ्ट वगैरे. तर त्याला पण की अरे वा, म्हणलं नाही.
नाही, माझी मैत्रीण आहे, तिचं झालं वेगळ्याची, पण ती मज्जा येते लोकांना कुठेही काहीही कुठेही बोलतात ना, त्याचं खूप मज्जा येते.
खरं तर तुमच्या दोघांचा आवाज म्हणजे आम्ही आतापर्यंत ऐकलेला आहे. सो जाता जाता प्रेक्षकांसाठी दोन लाईन्स तुमच्या आवाजात झाल्या तर आणि प्रेक्षकांना काय सांगाल इकडे?
वे चंगा नहीं कीता विवाह, वे चंगा नहीं कीता विवाह, दिल मेरा तोड़ के, वे बड़ा पछताया खा, वे बड़ा पछताया खा, नाल तेरे जोड़ के, तैनू छड़ के किथे जावां, तू मेरा परछावा हाय, तेरे मुखड़े विच ही मैं ता रब नू अपने पावा, मेरी दुआ है सजदा तेरा कर दी सदा, तू सुन इकरार मेरा, मैं करूँ इंतजार तेरा, तू दिल तू यो जान मेरी, मैं तैनू समझावां
की ना तेरे बिना लगदा जी. चेतना, काय गायलं सगळं तू? घाम
कमाल म्हणजे खूप कमाल, कमाल.
फुटला मला. वा.
खूप कमाल. Thank you so much आणि तुमच्या पुढच्या प्रवासासाठी all the best. Thank you.